नांदेडमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन उत्साहात साजरा पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि हुतात्मा स्मारकास मानवंदना नांदेड जिल्ह्यात मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शासकीय या ध्वजारोहण पार पडले नांदेड शहरातील माता गुजरीजी विसावा उद्यानातील हुतात्मा स्मारकास पालकमंत्री अतुल सावे यांच्यासह मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली पोलिस दलाकडून बंदुकीच्या हवेत तीन फेऱ्या झाडून हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली मराठवाडा संग्राम दिनाच्या या कार्यक्रमाला सर्वच विभागातील अधिकारी कर्मचारी राजकीय पक्षातील नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहूया याविषयीचा वृत्तांत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस आहे आणि जसं भारताला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टला पण त्यात मराठवाड्याला एक वर्ष आणि एक महिना उशिरा जो जो तेरा महिने उशिरा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आज आपण इकडे मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस साजरे करतो या ठिकाणी सर्वप्रथम ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आणि मराठवाडा मुक्तीसाठी बलिदान दिलं किंवा ज्यांनी त्या काळामध्ये प्रयत्न केले त्या सगळ्यांना अभिवादन करतो सर्व स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करतो आणि सर्व जनतेला आजच्या दिवसाच्या खूप खूप खुँ शुभेच्छा देतो सर आपल्या मंत्रालयाच्या अनुषंगानं ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू आहे असं काही नाही आहे कसं आहे काही गैरसमज झालेले आहेत आणि नक्कीच आमचं सरकार ते सगळं गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत जसं मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही त्यामध्ये करा नाही आणि मराठी समाजाला ज्यांच्या वंशावळीमध्ये कुलंबी असेल त्यांना नक्कीच ते कुलबीचं सर्टिफिकेट मिळणार आहे नक्कीच काल अनेक मंडळी मान्य मुख्यमंत्र्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये दे भेटले त्यांच्याशी चर्चा केली आणि लवकरच मुख्यमंत्र्यांनी त्यांची एक बैठक मुंबईमध्ये लावण्याचा शब्द दिलेला आहे आणि तसंच इकडूनही आम्ही यापुढे लवकरात लवकर त्या समाजातल्या सर्व नेते मंडळींना घेऊन एक बैठक लावून त्यांचा पण विषय मारलेला तुमचा गोदावरी अभ्यास अहवाल आलेला आहे आणि आता पश्चिम महाराज म्हणजे नाशिककडनं आता मराठवाड्यासाठी जे दिलं जात पाणी ते सेव्हन पर्सेंट कपात करण्याचा निर्णय झालेला आहे म्हणजे तुम्ही एकीकडे कृष्णा भीमा स्थिरीकरण म्हणताय आणि जे पाणी आमच्या मराठवाड्यासाठी येत ते सुद्धा हिरावून घेत आहे मराठवाड्यात सुद्धा आपण आता अतिवृष्टी झालेली आहे अनेक ठिकाणी सगळीकडे पाणी भरपूर आहे आणि ह्याचा टेक्निकल अभ्यास केलेला आहे आणि त्या टेक्निकल अभ्यासाच्या हिशोबानेच हा काही जो काही प्रस्ताव आहे तो सरकारकडे आलेला आहे नक्कीच त्याच्यावर अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल ऑलरेडी बावीस डीएमसी आपण सांगितलं ना मी तुम्हाला सांगितलं ना आता अतिवृष्टी झालेली आहे त्याचा त्याच्यावर त्याचा अभ्यास करूनच नक्कीच पुढच्या काळामध्ये नदी जोड प्रोजेक्ट करूनच काम केलं सर्व काल पूर्ण अहवाल कलेक्टर साहेबांनी डिव्हिजनल कमिशनरकडे पाठवला होता डिव्हिजनल कमिशनरनी काल तो आपत्ती म्हणजे आमच्या सोनिया सेठी मॅडम कडे त्यांच्याकडे सबमिट केलेला आहे त्याच्यावर काल बैठक झालेली आहे लवकरच त्याचं आपत्ती म्हणजे माध्यमातून त्यांना जी मदत मिळायची ती जाहीर करण्यात येईल